जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली जनावराच्या चोरी संदर्भात स्थानिक गुन्हे शाखाचे पथक नेमण्यात आले होते. या पथकाने बुलढाणा जिल्ह्यातील तिघांना या प्रकरणी जेरबंद करून वाहन व मुद्देमाल असा 10,40,000 रुपयाचा माल जप्त केला आहे. कळमनुरी तालुक्यातील हरवाडी शिवारातून दिनांक 4 सप्टेंबर रोजी रात्री 1:30 वाजता सखाराम हराळ यांच्या आखाड्यावरून शेळ्या चोरी केल्याची फिर्याद कळमनुरी पोलीस ठाण्यात दिली होती. त्या संदर्भात गुन्हा दाखल होता. नंतर 15 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे व पोलीस अंमलदार शेख शकील यांना मिळालेल्या माहितीनुसार हरवाडी येथे इसम प्रदीप हिवराळे, रविकांत उर्फ जनार्दन हिवराळे, अतुल उर्फ गजानन हिवराळे व इतर दोन सर्व राहणार अंबिकापूर, चितोडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांनी शेळ्या चोरी करून त्या वाहनातून वाशिम मार्गे नांदेडकडे जात असल्याची माहिती मिळाली. बासंबा टी पॉईंट येथे आरोपी वाहन चालक प्रदीप हिवराळे, अतुल उर्फ गजानन हिवराळे, रविकांत उर्फ रवी हिवराळे यांना ताब्यात घेतले. तसेच टोयोटा कंपनीची इटिऑस गाडी क्रमांक M 15 DS 4447 व स्विफ्ट डिझायर MH 14 FC 4531, किंमत 10 लाख रुपये व रोख रक्कम 40,000 रुपये असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे, विक्रम विठुबोने, पोलीस अंमलदार शेख शकील, सुभाष घुगे, विक्रम कुंदनानी, आझम प्यारेवाले, शंकर हराळ, दत्ता नागरे, इरफान पठाण, प्रदीप झुंगरे, मारुती काकडे यांनी कारवाई केली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली.